तोंडावर अभ्यासाला सुरुवात नाहीये माझी परीक्षेत मला तर मोठे मोठे भपडेच मिळणार <laughs> काय कॉन्फिडन्स आहे रे तुला याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स मलाही आवश्यक तसाच सेल्फ कॉन्फिडन्स आहे माझ्या

बोल तुला काय hmm. तुम्ही झाल्या पण काय तर मी पण बसेन या वर्षी परीक्षेत काही लाइक डान्स लायक अ गुड बाय आता तू आमचा मित्र शोधतोस या चला तर मग आग त्याला सुरवात करूया आद्रास आता म्हणजे

छोटा होता ना तेव्हापासून मी असं नियमितपणे वर रोज त्याला असं उचलतोय त्याच्यामुळे त्याचं वाढलेलं वजन मला अजिबात जाणवत नाहीये हे बघा मित्रांनो अभ्यासाचंही तसंच आहे जर तुम्ही नियमितपणे अभ्यास केला तर परीक्षेच्या आधी येणारी टेन्शन धावप स्ट्रेस ना <laughs> अभ्यासच नाही कुठलीही गोष्ट नियमितपणे करणार आता मी पण ठरवले की अभ्यासाची वैचा वेळी करायचा ज्यामुळे मला वाटतं अभ्यासाची योग्य हो कधी जाणूनणारच नाही शाबास शाबास मित्रांनो अजूनही वेळ गेलेली नाही आहे तर लागा अभ्यासला आणि तू ते गाईड आणि कॉपी ते गाईड फेकते साईडला आणि कॉपी करण्याचा विचारच रद्द आता ठरलं गाईड नाही आणि कॉपी पण नाही आता पुस्तक पुस्तक आणि अभ्यास अभ्यास आशा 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 कुछ पाने की हो आस पास हो, जो खास, खास आशा है। go see shermie home by oh, the i